अॅट्रॉसिटी आहे, दमदाटीचे प्रकार आहेत, तीनशे सात रुपयाचे प्रकार आहेत. बर्डे साहेबांच्या वेळेस ज्यावेळेस भांडण झाले त्यावेळेस तीनशे सात कलम आहे त्याच्यावर. मग काय याच्यावर हातभार करत नाही राजकुमार साहेब? हा आमच्या समाजाला तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. ज्यावेळेस समाज जाऊन तुमच्या समोर बसेल ना, तुम्ही राजकुमार नाही, आमचा समाज राजकुमार होईल, लक्षात ठेवा. कारण आम्ही चिडलोय. काय चिडलोय? किती दिवस हा अन्याय आम्ही सहन करायचा, किती दिवस हा अन्याय आम्ही सहन करायचा, आमच्या बहिणीने सहन करायचा, आमच्या नवीन पिढीने नवीन पिढी समोरचा आदर्श ठेवायचा. मराठा समाज बदनाम व्हायलाय. राजकारणाचे लोक आहेत त्यांच्याकडे बघताना बघायचा लोकांचा दृष्टिकोन बदलायला लागलेला आहे. आज माझं एवढंच मत आहे सगळ्या वरिष्ठांना की पहिल्यांदा याला एमपीडी करा, ही प्रमुख मागणी उद्या घेऊन पोलीस आयुक्ताकडे जावं आणि सगळ्या समाजानं आजपर्यंत मी प्रथम सगळ्या समाजाचं पण अभिनंदन करतो, कारण एखाद्या व्यक्तीविरुद्ध कुठेही एवढा समाज असा उभारला नाही. मला म्हणत आहे की वरिष्ठांना सांगू इच्छितो की उद्याच्या उद्या, आता बर्डे बोलताना सांगतील, उद्याच्या उद्या वेळ सांगा, निवेदन तयार करा आणि एमपीडी करा, पण ह्याला एमपीडी करा, एवढंच म्हणून शब्द जाईल. आणि एक आवाहन करतो, ज्या ज्या शिक्षकांना आता सध्या तिथल्या कुणाच्या कर्मचाऱ्यांना त्रास होत असेल त्यांनी ताबडतोब आमच्याकडे एखादं निवेदनची प्रत द्यावी. त्या संदर्भात आम्ही वरिष्ठांकडे आम्ही त्या संबंधित अधिकाऱ्याकडे जाऊन आम्ही तक्रार नोंद करू.